लास्ट वीकमध्ये आपण जंगलामध्ये पक्ष्यांसाठी वॉटर आणि फूड फीडर लावले. पक्ष्यांची तर सोय झाली, परंतु आता जंगलातल्या जे प्राणी किंवा गुरंढोरं आहेत त्यांचं काय, त्यांना कुठून पाणी भेटत असेल? मग मनात पाणवठा तयार करण्याचा विचार आला आणि मग काय, लागलो कामाला. आमची ही गँग तर निसर्गाची सेवा करण्यास नेहमी पुढेच असते. पाणवठ्यासाठी जंगलामध्ये एक मोठा खरडा केला. त्यानंतर त्यावर प्लास्टिक हातरून चारी साईडून माती आणि दगडांचा बांध करून आपला पाणवठा रेडी झाला. मग काय, खदानीवर गेलो आणि ड्रममध्ये पाणी आणलं आणि आपल्या पाणवठ्यामध्ये ॲड केलं. छोट्या पार्थूने देखील आम्हाला खूप सारी मदत केली, कारण की निसर्ग वाचला तर आपण वाचणार हे माइंडमध्ये फिक्स आहे.
आपला अं, सकाळी दोन तास काम केलं, आता आपण जवळपास दोन तास पाणी आणतोय. तर अं, पाणवठा आपला रेडी झालेला आहे आणि ही जी पब्लिक आहे ती पब्लिक आपल्याला मदत करत असते. माझी संकल्पना आवडली असेल, पुन्हा एकदा आपण काहीतरी नवीन घेऊन आलेलो आहे. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कारण की तुमचे लाईक आणि शेअरच मला मोटिवेट करत असतात. तर भेटूया असेच एका नवीन संकल्पनेबरोबर पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.